नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. दिव्यांगजनाच्या जागेवर दुसऱ्यांची नजर ही गोष्ट आपण रोजच पाहतोय रोजच्या आपल्या व्यवहारामध्ये. आता एक Pooja khedkar हे प्रकरण समोर आलं म्हणून त्या गोष्टीची प्रखरता वाढली, पण अशा अनेक Pooja khedkar किंवा असे अनेक पूजा Pooja khedkar हे रोज दिव्यांगजनाच्या हक्काचं ओरबाडून घेतात आणि त्याच्यावर कुठलीही कार्यवाही होत नाही. फक्त कार्यवाही होणार आहे हे त्याचा फार्स केला जातो आणि त्याच्यानंतर ते प्रकरण जागच्या जागी थांबवलं जातं. काहीतरी एक दिव्यांग गटले, त्यांनी ते प्रमाणपत्र दिलं, त्याच्यानंतर त्यांच्या नाही नाही याला या मोठ्या हॉस्पिटलला पाठवलं, तिथं खातरजमा होईल. कुठली खातरजमा कधी झाली आणि कोणी केली, झालं ते सगळं गुलदस्त्यात जाऊन पडतं. अरे अरे आम्ही भोगले ना दादा, आम्ही भोगले, लहानपणापासून तेच घेऊन चालतोय आम्ही. असे टाळूच्या म्हणजे त्या मड्याच्या टाळूवरचे लोणी खाणारे आम्ही नाहीये. आम्ही मूळ दिव्यांग आहोत. त्रास सहन केलाय, यातना सहन केल्यात, अपमान सहन केलाय, दुःख सहन केलंय आणि तेच दुःख घेऊन आज पण आम्ही जगतोय. आमच्या हक्काचं, अहो तुम्ही तुमचं बघा ना काय करायचं ते. Pooja khedkar प्रकरणाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर ते ओबीसी, नॉन क्रिमिलेयर वगैरे तुम्ही तुमचं बघा, त्याचा आमचा काही संबंध नाही. पण चक्क तीन तीन वेळेस दिव्यांग प्रमाणपत्रासाठी कमाल आहे, कमाल आहे हो. म्हणजे पहिलं दिव्यांग प्रमाणपत्र दोन हजार अठरा मध्ये नेत्रविषयक लो विजन, तेवढ्याने समाधान नाही झालं, कारण नंबर लागत नव्हता ना तिथं. ते काउंट केलं गेलं कॅल्क्युलेशन की अरे यार नेत्रदोषला तर एकच जागा आहे आणि नेत्रदोषची जागा आणि ओपनची जागा याच्यामध्ये फार कमी फरक आहे. बापरे, मग चला आता दुसरं डोकं लावू. मग दुसरं डोकं लावलं दोन हजार एकवीस ला, त्याच्यामध्ये मानसिक आजार ऑटिझम, त्याचं एक नवीन प्रमाणपत्र. म्हणजे बघा ना तुम्ही, single disability converted into multiple disability. याच्यावरच थांबलं नाही, याच्यावर थांबलं नाही. त्याच्यानंतर औंध हॉस्पिटलमध्ये हालचाली, माझ्या हालचालीमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून एक अर्ज दिला गेला. हे सगळं एकत्र करून आणि दिव्यांग असं भासवून एका दिव्यांगाची हक्काची नोकरी या Pooja khedkar यांनी घेतली. त्याच्यामध्ये लिमिट सांगतो, कर सांगतो. Pooja खेडकरांच्या वडिलांनी मीडियाबरोबर बोलले, त्यांनी सांगितलं की नाही नाही तुम्ही जे आरोप करताय बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचे, असं नसतं. एमपीएससी upsc हे स्वतःच अनालिसिस करतं डिसेबिलिटीचं आणि त्याच्यानंतर ते ठरवलं जातं. अगदी बरोबर आहे साहेब, तुमचं अनालिसिस करतं, पण अनालिसिस कोणाचं होईल? जो त्या संबंधित रिकमेंडल बोर्डाकडे हजर राहील. Pooja khedkar यांना सहा वेळेस एम्सला जाऊन रिव्हेरिफिकेशन करण्यासाठी सांगण्यात आलं. कधी गेल्या त्या? कधी गेल्या? बावीस एप्रिल दोन हजार बावीस ला गेल्या? नाही. सव्वीस मे ला गेल्या? नाही. सव्वीस मे ला सांगितलं नाही मला एक दिवस वाढून पाहिजे. सत्तावीस मे त्या दिवशी नाही. त्याच्यानंतर एक जुलै नाही, सव्वीस ऑगस्ट नाही, दोन हजार बावीस बद्दल बोलतोय मी.
मग जर तुम्ही एवढे, तुम्हाला एवढं सगळं कायद्याचं नॉलेज आहे, हे असतं ते असतं, हे सगळं नॉलेज घेऊन तर घपला केला ना, हे जर सगळं तुम्हाला कायद्याचं नॉलेज आहे तर मग पाच सहा वेळेस तुम्हाला बोलवलं का नाही गेले तुम्ही तिथं व्हेरिफिकेशन करण्यासाठी, रिव्हॅल्युएशन करण्यासाठी का नाही गेले तुम्ही? जायला पाहिजे होतं. जर तुम्ही खरंच ओरिजिनल दिव्यांग आहात तर. समजा मला जर कोणी म्हणलं किंवा माझ्या इतर खऱ्या दिव्यांगाला जर कोणी म्हणलं, तो दिव्यांग आनंदाने तिथं जाईल ना, तरी पण त्याची हेळसांड होते. मग ते एस टी असो, रेल्वे असो, टोल नाका असो, कुठेही असो, ही सगळी हेळसांड होते. आणि जे दिव्यांग नाहीत त्यांना व्ही I P treatment. बरं, याच्यापेक्षा पुढचा कहर सांगतो. हे सगळं झाल्यानंतर त्या Pooja khedkar एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्या. त्या हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमधून त्यांनी एम आर आय केला. तो कशासाठी केला, काय केला, नेमकं त्यांना काय सिद्ध करायचं होतं हे कागद आपल्या समोर नाही, त्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही. आणि त्याच्यानंतर तो प्रायव्हेटचा जो काही रिपोर्ट आहे तो रिपोर्ट त्यांनी upsc ला दिला. upsc ने सुरुवातीला रिपोर्ट रिजेक्ट केला. त्याच्यानंतर कॅटमध्ये त्यांच्यावर केस झाली, त्यांची नियुक्ती रद्द झाली या आदरणीय Pooja khedkar मॅडमची. आणि त्याच्यानंतर पुन्हा काय झालं माहित नाही, upsc ने हाच प्रायव्हेट रिपोर्ट ऍक्सेप्ट पण केला. नेमकं काय चाललंय? हे सगळं चालतंय, छान छान चालतंय. केंद्र सरकारच्या लेवलवर, राज्याच्या लेवलवर दिव्यांगजनासाठी आम्ही हे भलं करतोय, असं करतोय, तसं करतोय, हे मोठ्या मोठ्या वल्गना केल्या जातात. त्या फक्त वल्गनाच आहेत ना. कोणत्या दिव्यांगाचं तुम्ही असं काय भलं केलंय हो? कोणत्या दिव्यांगाचं भलं केलंय? तुटपुंजी पेन्शन दिली म्हणजे झालं भलं, हे थोडीशी मदत केली की झालं भलं. अहो पुनर्वसनचं नाही का? दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा, त्याच्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णव, नंतर दोन हजार पाच, जागतिक लेवलचं नाही. आणि हे सगळं करत असताना ती विजन कुठे ती नाही, ती विजन आम्हाला माहित नाही. ती विजन फक्त कागदावर. आमची जी विजन आहे ना, हे असे बोगस घ्यायचे, त्यांना वर करायचं, मोठं करायचं. काही बोगस पकडले गेलं तर पुन्हा मोठे मोठे डायलॉग मारायचे की नाही आम्ही तपासणी करत आहोत, येऊ करत आहोत, तेव करत. किती जण केले हो सस्पेंड तुम्ही? किती जणांना टाकले जेलमध्ये? चांगलं सडू द्या ना. दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळानी तुम्हाला अधिकार दिलाय ना. जर एका दिव्यांगजनावर अन्याय होत असेल, त्याचा अधिकार जर कोणी हिसकावून घेत असेल तर मला राईट आहे ना माझ्या कायद्यानुसार. तू तुझं फक्त बोलत राहा म्हणा, काय राईट बीट नाही. राईट ठरवण्याचं काम आम्ही, लेफ्ट ठरवण्याचं काम आम्ही, आणि दिव्यांगजनाला खितपत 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 ठेवण्याचं काम पण आम्हीच करणार. फक्त कागदावर आम्ही मात्र मोठ्या मोठ्या पॉलिसी दाखवणार. का नाही करत? अशा Pooja khedkar सारखे असंख्य दिव्यांग आहेत ज्यांनी की नोकरीत भरती होताना, ज्यांनी की प्रमोशनसाठी दिव्यांग बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिलेले आहेत, रोजचे रोज समोर येत आहे आणि त्याच्यानंतर सांगितलं जातं नाही यांना या ठिकाणी तपासणीस पाठवलं, तिथून असं होईल, इथं होईल. काय झालं माहित नाही, कुठं होतं माहित नाही, फाईल कुठं गुंडाळून ठेवली काहीच माहित नाही, काहीच माहित नाही.
हे का होते माहिती का? भ्रष्ट, सगळं भ्रष्ट, यंत्रणा भ्रष्ट, चिरीमेरी, आज पैशावर सगळं चालतंय ना. आणि दुसरं एक होत आहे, तुम्ही मी एक नाही, एक नाहीये तुम्ही मी. आहा, तुमचं तुमचा वेगळा रोल, माझा माझा वेगळा रोल, मला जे वाटतं ते मी करायचं, त्याला जे वाटतं ते मी त्यांनी करायचं. अहो, एक स्टेट जर दिव्यांगजनासाठी सहा हजार रुपये पेन्शन करत असन एक स्टेट, तर मग तुमचं महाराष्ट्र का नाही करत? आता निवडणूक आहे, त्या निवडणुकाच्या अगोदर चार दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये प्रत्येक दिव्यांगजनाला वाटत होतं की नाही आमच्या वाट्याचं काहीतरी होईल, सहा हजार नाही तर नाही तीन हजार तरी पेन्शन होईल. झाली का? दिव्यांगजनासाठी काहीतरी एक छोटंसं घराचं कलम किंवा घराची एक घोषणा छोटीशी करण्याच्या व्यतिरिक्त कुठली तरी घोषणा झाली का? आहे का दिव्यांगजनाबद्दल कोणाला तरी तळमळ? आणि का असन, का असन ना? तुमच्यात माझ्यात एकी नाहीये, तुम्ही मी एकत्र मिळून भांडत नाहीये. हो, असंख्य वेळा विषय होतात, मी तर असंख्य विषय काढण्याचा प्रयत्न करतो. जसं की रेल्वे, रेल्वेमध्ये ठरलेल्या दिव्यांगजनाला सूट आहे, बाकीच्या दिव्यांगजनाला नाही, त्याच्यासाठी एकत्र येऊन भांडा म्हणलं. फक्त घरी बसून बघायचं काय चाललंय बघायचं, बस हो हो म्हणायचं, विषय संपला. जोपर्यंत हे चालत राहील, जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही, तोपर्यंत असे Pooja khedkar जागोजागी पदोपदी भूछत्रासारखे उभरेले असतील आणि तुमचा माझा प्रत्येकाचा हक्क हिरावून घेतील. तोपर्यंत आपण एजबार झालेले दुःखी कष्टी खितपत पडलेले असू. पडा पडा खितपत, जागृतच नाही व्हायचं ना. माझा अधिकार काही गरज नाही, फक्त मला कधी गरज पडते, एखादं काही असलं की लगेच पटकन त्या कुठल्या तरी एका व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा करायची, आपलं आपलं मिळालं की सोडून द्यायचं, आणि पुन्हा कुठले तरी काहीतरी मेसेज आले ते टाकत राहायचे. अरे तुम्ही दिव्यांग आहेत ना, तुमच्या भल्याचं बघा ना काय होतंय ते, ते का नाही बघत तुम्ही? जोपर्यंत तुम्ही तुमच्या भल्याचं बघणार नाही, माझं बोलणं कडू लागत असेल लागू द्या, मला काही देणं घेणं नाही, मला काही कोणची संघटना चालू नाही करायची, मला काही नाही करायचं, मी माझ्या जागेवर खुश आहे. पण हा जो दिव्यांगजनावर अन्याय होतो, हा अन्याय बघितल्यावर जीव जळतो, कारण हे सगळं लहानपणापासून मी भोगतोय. आपल्या प्रत्येक बारीक बारीक कायद्याचं नॉलेज ठेवा ना. दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा तरी तुम्हाला माहिती आहे का? माहित नाही. माझा कायदा, माझ्यासाठी बनलेला कायदा, तो तरी कमीत कमी मला पूर्ण तोंडपाठ किंवा त्यातले मुख्य मुख्य कलम तरी मला पाहिजेत, माहित पाहिजेत. हे असं जर नाही झालं तर असे Pooja khedkar हे कंटिन्यू चालतच राहणार आहेत, कंटिन्यू चालत राहणार आहेत आणि त्यांना चलू द्यायचंच. बर, त्या लो विजनसाठी ज्या Pooja khedkarनी लो विजन घेतलं त्याच्यासाठी कोर्ट केसेस वगैरे झाले, तुम्ही बघा बारकाईने बघा, म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र किती सहज मिळवता येतं हे Pooja khedkar प्रकरणातून कळतंय. असे हजारोने असतील. आणि मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिव्यांग मंत्रालय चालू केल्यानंतर ती जी वल्गना, ती जी घोषणा, ती जी डायलॉग, ती जे मोठे मोठे डायलॉग मारले होते, नाही नाही आता सगळे बोगस दिव्यांग शोधून काढले जातील, हे जाईल. काय झालं? कुठं शोधले? कुठे शोधले? दाखवा ना यादी. शोधले शोधले दोन चार तरी शोधले असले तर ते शोधलेली यादी दाखवा आणि त्यांच्यावर काय कारवाई झाली हे दाखवा. बरं, हे सगळं होत असताना हे जे बोगस दिव्यांग आहेत ह्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट, या साहेब बसा, अरे वा वा तुम्ही मालक बरं झालं आमच्याकडे आले, आमच्यावर तुम्ही उपकारच केले कारण तुम्ही बोगस आहे. आणि खऱ्या दिव्यांगजन ज्यावेळेस त्यांचं प्रमाणपत्र काढायला जातात त्यावेळेस त्यांना तसली वागणूक, ए थांब तिकडं वेळ लागतो साहेब नाही, वा रे वा तुमचं तोरा, अरे वा क्या बात आहे, तो दुबळा आहे ना, हा त्याला काही म्हणलं जमतं ना, तुम्हाला दिसत नाही एस टी मध्ये तेच, अरे एवढे मोठे परिपत्रक काढलेलं असताना परत एस टीचं कंडक्टर हे झेरॉक्स आहे हे नाही जमत. रेल्वेमध्ये तेच. कोणी सांगितलं एकवीस प्रकारचे जर दिव्यांग होतात तर मग एकवीस प्रकारच्या दिव्यांगामध्ये भेदभाव का? एका दिव्यांगजनाला सूट दुसऱ्याला नाही असं का? रोड टॅक्स मध्ये तेच दोन हजार तेवीसचं सर्क्युलर असताना आता मलाही सांगा, साधी गोष्ट आहे, एक दिव्यांगजन आहे, त्याला मेडिकल इमर्जन्सी आहे, त्याच्याकडे युडीआय card आहे आणि तो या ठिकाणून त्या दवाखान्यात जातोय प्रायव्हेट गाडी करून, काय बिघडतो? काय बिघडतं माणुसकीचा विचार करून? तिथं नाही सोडत, तिथं आमच्यातला अधिकारी जागा होतो ना, जिथं गरज नाही, जिथं पुढचा दुबळा आहे त्या ठिकाणी मात्र अधिकारी असा जागा होतो, आरटीओ. हा दिव्यांग ओनरशिप हा माझा अधिकार आहे, तो मला मिळाला पाहिजे. दोन हजार तेवीसचं परिपत्रक स्पष्ट बोलतोय. अरे मी बघतोय ना सध्या असंख्य दिव्यांगजन फोन करतात आणि मी पाहतोय ना त्या आरटीओ महाशयांनी हे परिपत्रक वाचलेलं पण नसन. का वाचायचं? कारण दिव्यांगजन ना म्हणजेच दुबळा, दिव्यांगजन ह्यांच्या देखी नाही, दिव्यांगजन ह्याचं काही महत्व नाही असं समजलं जातं ना. आणि हे समजलं जाणार जोपर्यंत तुम्ही मी एकत्र येत नाही. तुम्ही मी एकत्र आलो की पाच टक्के निधी पटापट. अहो ज्यावेळेस एखाद्या राज्याचं जे काही निधी असतो ना त्या निधीच्या पाच टक्के निधी वाटायचा असतो. जसं झेडपीचा आहे, जसं पंचायत समितीचा आहे, जसं ग्रामपंचायतचा आहे, राज्याचा पाच टक्के निधी मधला निधी दिव्यांगजनासाठी खरंच काढून ठेवला जातो का? आणि जर तो काढून ठेवला झाला जात असेल तर मग पंधराशे रुपयाच्या पेन्शनवर दिव्यांगजनाची बोळवण केली जाईल का? काय होतं पंधराशे रुपयामध्ये? काय होतं? हा, गॅस सिलेंडरची काय किंमत आहे?
बाकी तर जाऊ द्या, काय होतं पंधराशे रुपयामध्ये? तिथं देताना मात्र तुम्हाला अजिबात दिव्यांगजनाची आठवण येत नाही. बाकीच्यांना मात्र सूट सवलती, फिरा घ्या, सगळं करा, वा वा वा. आणि दिव्यांगजनाला एसटीत बसायला गेलं, त्याच्या हक्काची जागा असते तरी तिथं त्या बिचाऱ्याला तिथं उभं राहावं लागतं, कारण तो दुबळा आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्यात एकी नाही. मित्रांनो, मन जळतंय म्हणून बोलावं वाटतंय, तुम्हाला जे घ्यायचंय ते घ्या, पण शेवटी परत एकदा विनंती करून व्हिडिओ बंद करतो की सगळेजण एक या, संघटना तुमच्या तुमच्या जागेवर राहू द्या. ज्यावेळेस दिव्यांगजनाच्या हक्काचं काहीतरी बोललं जाईल, भांडलं जाईल, त्यावेळेस तुम्ही सगळेजण एकत्र या, आपण सगळेजण एकत्र येऊ, तरच आपलं भलं होईल. आपल्या सगळ्या मागण्या, आपल्या सगळ्या गरजा, आपल्यावर झालेले अन्याय याला प्रॉपर आणि परफेक्ट वाचा फोडता येईल. नाहीतर मग आहे तसं चालू द्या.